नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनल नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, नवीन पाच चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. आज सीझन पाचच्या घरामध्ये आपल्याला उद्याच्या भागामध्ये नॉमिनेशन कार्य पाहायला भेटणार आहे. हे नॉमिनेशन कार्य दोन टीममध्ये पण होणार आहे. एका टीममध्ये पाच पाच सदस्य आहे, तर एका टीममध्ये आहे निक्की, सूरज, जान्हवी, अरबाज आणि वर्षाताई आणि दुसऱ्या टीममध्ये आहे डी पी दादा, पॅडी दादा, संग्राम भाऊ, व अभिजित आणि अंकिता. तर हा तास नॉमिनेशन कार्य असून ह्या टास्कमध्ये एका जंगलामध्ये एक बंदूक ठेवलेली आहे. प्रत्येक सद ग्रुपमधून एक एक सदस्य बजर वाजल्यावर ती बंदूक घ्यायला पळेल आणि त्याच्याकडे ती बंदूक असेल तो सदस्य दुसऱ्या ग्रुपमधील सदस्याला नॉमिनेट करेल. आलेल्या प्रोमोनुसार असं दिसत आहे की याच्यामध्ये ग्रुपमध्ये निक्की आणि अंकिता हे दोघं पळत जाऊन ती बंदूक घ्यायचा प्रयत्न करते. या दोघांमध्ये थोडी खेचाखेचही होते. त्यानंतर आपल्याला अरबाज आणि संग्राम भाऊ दोघं पळत जाऊन बंदूक घेताना दिसत आहे. त्याच्यानंतर वर्षाताई आणि आपला डी पी दादा ते बंदूक घे पळत जाऊन घ्यायला दिसत आहे. नंतर आपल्याला अभिजित आणि जान्हवी हे दोघं पळत जाऊन ते बंदूक घ्यायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या घरात या तासमध्ये कोण विनर होईल आणि कोण कोण नॉमिनेशन होईल आणि कोण नॉमिनेशनमध्ये येणार आहे ते आपण तुम आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.